मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला आणखी शिक्षक भरतीविषयी जी पवित्र पोर्टलच्या व्यतिरिक्त शिक्षक भरती आहे त्याविषयीची माहिती घ्यायची आहे. त्याची जाहिरात सुद्धा मी आता एक काही मिनिटातच आपलं इंट्रोडक्शन झाल्यानंतर या स्क्रीनवर शेअर करणार आहे. ती जाहिरात सुद्धा आपल्याला बघायची आहे. तत्पूर्वी मी प्राध्यापक Wasankar, author Engineering Mathematics first, second and third. Also I write two books, that is the mathematics part first for class twelve science and mathematics part second for class twelve, and one mathematics key point. So today we discuss about the teacher recruitment other than Pavitra portal. आपल्याला पवित्र पोर्टलच्या व्यतिरिक्त जी काही शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीविषयी आज डिस्कशन करायचं आहे. त्याची जाहिरात सुद्धा आलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, नाहीतर मग आपण कमेंट्स देण्याची फार घाई करतो. ही जी शिक्षक भरती आहे ही पवित्र पोर्टलच्या व्यतिरिक्त आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या शिक्षक भरतीचा आणि पवित्र पोर्टलचा काही एक संबंध नाही, पण तरीही तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये अप्लाय करू शकता. तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची प्रोसेस, कुठल्या पोस्ट खाली आहेत याच्याविषयी आपल्याला पूर्ण आता डिस्कशन करायचं आहे. त्यासाठी मी काय करतोय, आता एक जाहिरात इथं या स्क्रीनवर शेअर करतोय. ती जाहिरात तुम्हाला आता बघायची आहे. बघा, ही ती जाहिरात आहे जी आता मी स्क्रीनवर शेअर करतोय. ही जाहिरात आहे बघा, ही जाहिरात आहे U T administration of Dadra Nagar Haveli and Daman and Diu Staff Selection Board Daman इथली ही जाहिरात आहे. ऍडव्हर्टाइजमेंट नंबर टू आहे. याची डेट आलेली आहे सहा एक दोन हजार चोवीस ला, म्हणजे आजची नऊ तारीख आहे. ही सहा तारखेला तीन दिवसाच्या पूर्वीची मित्र हो जाहिरात आहे. जाहिरात नीट समजून घ्या. त्यानंतर काय करताय माहिती आहे का, तुम्ही कमेंट्स मध्ये सरळ हे आम्हाला अप्लाय करता येईल का, या मीडियमसाठी आहे का, त्या मीडियमसाठी आहे का, हे सर्व जर आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला तर आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. पण आपण प्रत्येक ठिकाणी शॉर्टकट्स की वापरण्याचे प्रयत्न करतो. असं वाटतं की मला रेडीमेड सांगितलंच पाहिजे माझ्या याचं काय, माझ्या विषयाचं आहे की नाही आहे. तर ते तुम्हाला सगळं जेव्हा मी व्हिडिओमध्ये सांगतो तेव्हा तुमच्या ते लक्षात येऊन जाते. तुम्ही फक्त नीट व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला पाहिजे. चला तर मग ही जी ऍड आहे ही कुठल्या पोस्टसाठी आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यासाठी जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय पाहिजे, हे आपल्याला इथं त्याच्यावर डिस्कशन करायचं आहे. बघा, इथं दिलेलं आहे त्यांनी, the U T administration of Dadra and Nagar Haveli and Daman and Diu invites online applications from the eligibility candidates for the post mentioned below. कोणत्या पोस्ट आहेत, त्याच्यासाठी काय एलिजिबिलिटी पाहिजे आपल्याला, हे सगळं इथं त्यांनी दिलेलं आहे. त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली त्यांनी लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही गुगलवर टाकून तिथं जाऊन पुन्हा तुम्ही डिटेल्स माहिती घेऊ शकता. कारण एवढी पूर्ण माहिती आपल्याला घेता येत नाही. एक आपण माहितीचं म्हणजे आपले जे सर्व शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती जावी आणि एक त्याचा उहापोह व्हावा, हाच आपला याच्या मागचा उद्देश असतो, हे लक्षात घ्या. बघा, serial number one, name of post आहे, पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या आहे त्या. पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, एक लक्षात घ्या, आपल्याला पीजी विथ बीएड अशा ह्या पोस्ट आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. नंबर ऑफ व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत त्यांनी सेव्हन्टी फाईव्ह, पंच्याहत्तर व्हॅकन्सीज निघलेल्या आहेत. त्यासाठी जे एज्युकेशन अँड अदर क्वालिफिकेशन आहे ते या कॉलममध्ये दिलेलं आहे. यांनी वेगवेगळे क्वालिफिकेशन्स इथं दिलेले आहेत. त्यापैकी आपण आपण कुठल्या क्वालिफिकेशन्स मध्ये बसतोय हे नीट आपण समजून घ्यायला पाहिजे. जनरली आपण पीजी विथ बीएड या क्वालिफिकेशन मध्ये बसतो, ते याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी. बघा, post graduate teacher from recognized university in respective subject with at least fifty percent marks and Bachelor of Education B Ed from National Council for Teacher Education recognized institutions. म्हणजे बीएडचे जे काही इन्स्टिट्यूट असतात आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे रेकग्नाइज आहेत, त्या नॅशनल काउन्सिलनं त्यांना रेकग्नाइज केलेलं आहे. यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जो काही संबंधित विषय आहे त्यामध्ये तुम्ही पीजी असले पाहिजे आणि पीजीचं तुमचं पर्सेंटेज हे पन्नास पर्सेंट असलं पाहिजे आणि दुसरं महत्वाचं की तुम्ही बीएड असायला पाहिजे. दुसरं त्यांनी दिलेलं आहे ऑर, तर आपण याच्यामध्येच बसतो. महाराष्ट्रामधले मॅक्झिमम जे काही आहेत शिक्षक उमेदवार जे पीजी आणि बीएड झालेले आहेत त्याच्यामध्ये बसतात. Post graduate with at least fifty percent marks from recognized university in respective subject and B A B Ed, म्हणजे चार वर्षाचा कोर्स असतो तो, B S C Ed from any National Council for Teacher Education and recognized institute. म्हणजे पीजी पण पाहिजे आणि पीजीच्या अगोदर काही लोकांनी इंटिग्रेटेड कोर्स केला असेल चार वर्षाचा, ते सुद्धा चालतात. हे भोपाळमध्ये आहे. पुढे दिलेलं आहे eligibility conditions for medium specific teacher. The medium of study in S S C should be same as the medium in which they are applying. Not applicable for language subject Gujarati, Marathi, Hindi, English. हे झालं पीजी साठी. म्हणजे इथं कोणते शिक्षक पाहिजे त्यांना? एकूण पंच्याहत्तर पोस्ट आहेत ह्या आणि शॉर्टकटमध्ये सांगितलं झालं तर या पंच्याहत्तर पोस्टसाठी जे काही त्यांनी खाली विषय नमूद करतील ते त्या विषयामध्ये तो उमेदवार पीजी असायला पाहिजे आणि बीएड असायला पाहिजे, तो इथं अप्लाय करतो. इथं त्यांनी बाकीचं काही टीईटीचं वगैरे तुमचं ते बंधन टाकलेलं नाही, हे लक्षात घ्या.
पुन्हा इथं दिलेलं आहे त्यांनी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर पाहिजे त्यांना. ट्रेन ग्रॅज्युएट टीचर म्हणजे काय, तर तुमची डिग्री विथ बीएड हे टीचर त्यांना पाहिजे. मग आता त्याच्यासाठी त्यांनी क्वालिफिकेशन दिलंय graduate from recognized university in respective subject with at least fifty percent marks and bachelor of education B Ed, म्हणजे B S C B Ed, B A B Ed हे लोक चालतात. परंतु जे काही खाली त्यांनी दहावीसाठी विषय नमूद केलेले आहेत त्या विषयामध्ये तो ग्रॅज्युएट असायला पाहिजे. म्हणजे ग्रॅज्युएशनला समजा गणित असेल तर मग बीएससी गणित तिथं चालेल. जर समजा तिथं सायन्स असेल तर मग बीएससी बायोलॉजी चालतो आणि प्लस काय पाहिजे, बीएड पाहिजे. पुन्हा त्यांनी असं दिलेलं आहे four year degree of B A B A Ed, त्यानंतर B S C Ed from any National Council for Teacher Education recognized institution. हा चार वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स सुद्धा त्यांना चालतोय. Eligibility conditions for medium specific teacher, the medium of study is S S C should be same as the medium in which they are applying. त्याच्यानंतर इथं त्यांनी सब्जेक्ट दिले आहेत मित्र बघा, इथं मीडियम आहे, इंग्लिश मीडियमला पाहिजे त्यांना. त्याच्यानंतर कॅटेगरी दिलेली आहे, अनरिझर्व आहे, एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, ईडब्ल्यू एस आहे, टोटल आहे. इकडे त्यांनी सब्जेक्ट दिला आहे बघा, बायोलॉजीच्या इथं तीन पोस्ट आहेत. बायोलॉजीचे किती पोस्ट आहेत? तीन पोस्ट आहेत आणि अनरिझर्व आहेत ह्या, हे लक्षात घ्या. पीजीच्या पोस्ट आहेत पण हा अकरावी बारावीला. केमिस्ट्रीच्या दोन आहेत, कॉमर्सच्या इथं शून्य दिलेलं आहे, इकॉनॉमिक्स दिलेलं आहे, हे वेगवेगळ्या कॅटेगरीच्या पोस्ट आहेत इथं. इंग्लिशच्या टोटल इथं शून्य आहे, जिओग्राफीची एक आहे, हिस्ट्रीच्या तीन आहेत, मॅथमॅटिक्सच्या पाच आहेत, हे लक्षात घ्या. फिजिक्स सहा आहेत, त्याच्यानंतर फिजिओलॉजी झिरो आहे आणि स्टॅटिस्टिकच्या सात आहेत. तर अशा ह्या त्यांनी दिलेल्या ज्या पोस्ट आहेत ह्या म्हणजे पीजी विथ बीएड, म्हणजे जे लोक पीजी आहेत केमिस्ट्रीमध्ये असतील, मॅथ्समध्ये असतील, इकॉनॉमिक्समध्ये असतील, प्लस बीएड असतील, ते लोक इथं अप्लाय करू शकतात. इकडे एम एस सी फिजिक्स असेल, M S C mathematics B Ed असेल, ते पण इथं अप्लाय करू शकतात. त्यांनी फक्त त्यांची इथं कॅटेगरी बघायला पाहिजे, अनरिझर्वेचा पोस्ट आहेत की नाही, किंवा आपण ज्या कॅटेगरी मध्ये बसतो त्या कॅटेगरीची पोस्ट याच्यामध्ये आहे किंवा नाही. त्यानंतर हे गुजराती मीडियमचे आहेत, हिंदी मीडियमच्या पण आहेत त्यांच्याकडे, मराठी मीडियमच्या पण आहेत. त्यानंतर लँग्वेज सब्जेक्टचे पण आहेत, या लँग्वेज सब्जेक्टच्या इथं दिलेले आहेत. नंतर ग्रँड टोटल दिलेली आहेत. अशा एकूण या पीजी साठी सेव्हन्टी फाईव्ह पोस्ट आहेत मित्र, हे तुम्ही इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांनी इथं दिले आहे the star in above table indicates that zero one post of the subject of respective category and medium is reserved for P W D, that is zero one post each of statistics subject U R category of English medium and physics subject O B C category of Gujarati medium are reserved for P W D.
त्यानंतर details breakup of subject wise, category wise post of for trained graduate टीचरच्या जातात. त्या ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर बघा, इथं इंग्लिश मिडियमचे पाहिजे त्यांना, अनरिझर्व आहे. इंग्लिशच्या पोस्ट बघा झिरो आहे, मॅथमॅटिक्सच्या नऊ आहे, सायन्सच्या अकरा आहेत, सोशल सायन्सच्या चौदा आहेत आणि एकूण आहेत इथं चौतीस अनरिझर्व. हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या नऊ दहा साठी शिकवण्यासाठी पाहिजे त्यांना, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. त्याच्यानंतर एस सी इथं सहा पोस्ट मॅथमॅटिक्सच्या आहेत, सायन्सच्या चार आहेत, सोशल सायन्सच्या चार आहेत, एकूण चौदा आहेत. नंतर ओबीसीच्या दहा आहे, सायन्सच्या सहा आहेत, याच्यामध्ये मॅथमॅटिक्ससाठी दहा आहेत, सायन्ससाठी सहा आहेत, सोशल सायन्ससाठी पाच आहेत आणि टोटल एकवीस आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस साठी मॅथमॅटिक्सच्या तीन आहेत, सायन्सच्या दोन आहेत, सोशल सायन्स तीन आहेत, टोटल आठ आहेत. हे गुजराती मीडियम आहे. त्यानंतर हिंदी मीडियमच्या सुद्धा दिलेले आहेत त्यांनी. आणि हे जे मराठी मीडियमचे आहेत ना, त्या मराठी मीडियममध्ये सायन्सच्या दोन आहेत अनरिझर्व, त्याच्यानंतर एस टी साठी सायन्सची एक आहे, ओबीसी साठी तीन आहेत, ईडब्ल्यू एससाठी एक आहे. अशा सात पोस्ट आहेत मराठी मीडियमसाठी. त्यानंतर मराठी मीडियमच आहे पण कशामध्ये, सोशल सायन्समध्ये आहे. एस सी ची एक आहे, ओबीसीच्या दोन आहे, ईडब्ल्यू एस एक आहे, टोटल चार आहेत. एकूण अशा अकरा पोस्ट आहेत ह्या. त्यानंतर लँग्वेज सब्जेक्टसाठी सुद्धा इथं दिलेलं आहे त्यांनी, हे सुद्धा पाहून घ्यायचं. हे इंग्लिश लँग्वेजसाठी चार आहेत अनरिझर्व, त्याच्यानंतर एस सीच्या दोन आहेत, एस टीचे डॅश आहे, ओबीसी सात आहे, ईडब्ल्यू एस दोन आहे, एकूण पंधरा पोस्ट आहेत मित्रांनो. तर अशा ह्या एकशे तीस पोस्ट आहेत ह्या ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचरचे आहेत. म्हणजे बीएससी बीएड झालेले लोक यांना पाहिजे किंवा बी ए बीएड झालेले लोक पाहिजे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे इथं हे रिझर्वेशन त्यांनी दिलेले आहेत, त्यांचे जे शॉर्ट फॉर्म आहेत ते सुद्धा त्यांनी इथं दिलेले आहेत. तर तिथं दिलेले आहे how to apply, याला अप्लाय करण्याची प्रोसेस काय आहे ते बघायची आहे. The link for filling up the application form will be activated on official website. He link आहे बघा, D A M A N dot nic dot in oblique O J A S as per the date shown in below. या लिंकवर जायचंय तुम्हाला आणि हे लिंक केव्हा ओपन होणार आहे हे लक्षात घ्या. Post graduate teacher will be open from twelve January two thousand twenty four, म्हणजे बारा एक दोन हजार चोवीसपासून पोस्ट ग्रॅज्युएटचे फॉर्म भरणं सुरू होतील आणि त्याची क्लोजिंग डेट आहे एक दोन दोन हजार चार, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला ते बंद होणार आहे, हे लक्षात घ्यायचं. Trained graduate teacher will be open from twelve January two thousand twenty four, बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला हे सुरू होईल. And the closing date for the applications will be First February two thousand twenty four, एक दोन दोन हजार चोवीस ला बंद होणार आहे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर. त्यासाठी सुद्धा वेबसाईट तीच आहे, Daman dot Niki dot in oblique O J S या वेबसाईटवर तुम्हाला जायचंय आणि तिथं हे फॉर्म भरायचे आहेत. बघा, बारा एक दोन हजार चोवीस पासून सुरुवात होणार आहे, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला बंद होणार आहे याची लिंक. तर जेही काही इच्छुक आहेत शिक्षक उमेदवार या पोस्टसाठी, त्यांनी जरूर माझं मत आहे अप्लाय केलं पाहिजे. आणि अप्लाय केल्यानंतर त्याची काय कुठली प्रोसेस आहे ते प्रोसेस त्या वेबसाईटवरती देतील. आपणही व्हिडिओच्या मार्फत तिला बघणारच आहे. परंतु सध्या हे बारा पासून ओपन होणार आहे, म्हणजे आता आजची तारीख जर आपण विचारात घेतली नऊ, अजूनही याला तीन चार दिवस वेळ आहे. तीन चार दिवसांनी ही लिंक ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरावे लागणार आहेत. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर समजा असं वाटत असेल काही बुक्स तुम्हाला पाहिजे, तुम्ही इंजिनिअरिंगला असेल तुमच्या ह्याच्यामध्ये तुमचे काही भाऊ वगैरे, तर माझ्याकडे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अवेलेबल आहे. बारावीसाठी पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये कम्प्लीट सोल्युशन दिलेले आहे मॅथमॅटिक्समध्ये, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी एकदम चांगले बुक्स ते आपण काढलेले आहेत. ठीक आहे, पुन्हा आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.